मित्रांनो, असं बऱ्याचदा होतं की जो नियमांचं पालन करत नाही तो सुखी जीवन जगतो आणि जो नियमांचं पालन करतो त्याच्या मात्र काही ना काही अंगलट येत असतं. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती आपल्या गाडीवर सिग्नलला थांबला आहे, तर काही वाहने वाहतुकीचे नियम मोडून जात असल्याचे यामध्ये दिसत आहे. मात्र सिग्नलवर थांबलेल्या व्यक्तीला नियम पाळणं महागात पडतं. पुढच्या क्षणी असं काही घडतं की ते पाहून आपल्यालाही धक्का बसेल. पुढच्या क्षणी एक गाडी समोरून येत असताना दुसरे वाहन या गाडीला धडकते आणि वेगाने आलेली गाडी दुचाकी स्वाराच्या अंगावर पडून त्याचा दुर्दैवी अंत होतो. दरम्यान दुचाकी स्वाराच्या हेल्मेटवरील कॅमेऱ्यात ही थरारक घटना कैद झाली असून अनेकांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. तर या तरुणाची कसलीच चुकी नसताना त्याला आपला जीव गमवावा लागला, यामुळे अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.